So hello everyone, welcome back to my channel. So guys, आज आमच्या गावामध्ये नवीन मंदिर बांधलं आहे. सो त्याचाच उद्घाटन सोहळा आहे, तीन दिवस कार्यक्रम आहे. सो आजचा फर्स्ट डे आहे आणि आज सगळ्या छोट्या छोट्या विधी होणार आहेत. ते सकाळपासूनच सगळं चालू आहे, पण आता आम्ही लेट चाललो आहे. अँड उद्या आहे पूर्ण गावामध्ये पालखी, उद्या सकाळी लवकर आहे ती पण. आणि मग परवा स्थापना होणार आहे मूर्तीची मंदिरामध्ये. सो असा तीन दिवस आमचा कार्यक्रम असणार आहे. सो तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा आणि बघत राहा कसं काय होतं इथे. सो इथे आम्ही निघालो आहे ढेकूला जाण्यासाठी आणि आता वाजलेत किती गं मम्मी, पावणे बारा ना, ऑलमोस्ट पावणे बारा झालेत. अँड आता आम्ही चाललो आहे. सो तुम्ही नक्कीच बघा आमचा कार्यक्रम कसा होतोय ते. आता आम्ही पोचलोय मंदिरामध्ये आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये.
आयान्तु
चल.
ओम अभवेभ्यो नभवेभ्यो भवेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यः अस्या अस्यां फलम् आवाहयामि.
आणि इथे आता होम चालू आहे. गाईज, आता आम्ही मंदिरामध्ये पाया पडलो आणि आता मी चालली आहे घरी. सो असा मंडप वगैरे सुद्धा बांधलाय. सो गाईज, आता आम्ही आलोय स्टॉपवरती अँड इथे आता भजन चालू आहे आणि कीर्तन वगैरे तर झालंय.
श्री हनुमान प्रासादिक भजनी मंडळ, वारकरी भजनी मंडळ बेलवडे पेण, गायनाचार्य श्री नामदेव बुवा ढमढेरे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
अँड इथे आता माझी मम्मी लोक चाललेत भाजी नेसायला, because जेवण आहे तीन दिवस.
ग्रामस्थ मंडळ ढेकू, जीर्णोद्धार कमिटी ढेकू, ग्रामस्थ मंडळ ढेकू आदरणीय श्री हनुमान प्रसादिक भजनी मंडळ बेलवडे यांचं स्वागत करतो शब्दचिन्हाने.
सो त्यासाठी तयारी करण्यासाठी ते आता सगळेजण चाललेत आणि आता इथे भजनाची तयारी चालू आहे. सो गाईज, उद्या गावामध्ये पालखी असल्यामुळे इथे सगळे लहान लहान मुली तिथे फुल फुलांची रांगोळी काढण्यासाठी तयारी करतात आणि इथे सुद्धा चुन्याची रांगोळी येणार आहे. आणि आमचा रोड आता आधीपेक्षा खूप साफ झालेला दिसतोय. Guys say hello.
अँड गाईज, आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आमच्या गावामध्ये आणि इथे सगळे साफसफाई चालू आहे. इथे ऑलमोस्ट अर्धी रांगोळी झाली आहे. अँड इथे तुम्ही पाहू शकता, इथे साफसफाई चालू आहे. गाईज, तुम्ही बघू शकता, आता इथे पण आमची इथे रांगोळी काढून झाली आहे. अँड ऑलमोस्ट इथे रांगोळी काढून झाले, आता तिकडे साफसफाई चालू आहे. आणि हो, इथे आमचा दादा एकदम सुस्वागतमचं नाव काढतोय. दादा, चांगलं यायला पाहिजे हा, चांगलं एकदम. आणि सुस्वागतम पूर्ण बसायला लागतो. स्पेलिंग येते का सुस्वागतम? पूर्ण बसायचं दादा.
चित्रकलेत मला किती मार्क भेटायचे माहिती आहे का?
झिरो. बघा ना, पूर्ण बसेल का?
चांगला बसवतो मी. बघा बस, तुला नाव दिसतंय का तुला?
टेनच्या दादा, झिरो झिरो तुला चित्रकला. बोल प्लीज. खूप लवकर आले. कुठे रांगोळी काढते आता?
काम कर.
कुठे?
हा काय आता सब हा.
हो काकी, तुमचं झालं, तुमचं नाव पण टाका सगळ्यांचं.
बाय.
हाय, तुम्ही बघू शकता रांगोली.
हाय. जी ज्याच्यात तुमचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाहीये. सो गाईज, आज आमचं पूर्ण गाव जागा आहे. बारा वाजून गेलेले आहेत. बट मम्मी, मम्मी, हा कुठला फुल काढलाय तू? शी.
तुला म्हटलं का तू काढलाच ना, तू गेला फुल फेल.
मी करा. सो गाईज, फायनली इथे रांगोळी काढून झालेली आहे आणि आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि आता मी चाललोय झोपायला. आमचीच आळी राहिलेली फक्त. सो आता तिचं तिथे पण झालंय अँड आता आम्ही चाललोय झोपायला. सो भेटूयात आपण उद्या सकाळीच.
So good morning guys, आणि आता वाजले सकाळचे सव्वा आठ आणि गावामध्ये पूर्ण ऑलमोस्ट तयारी तर झालेली आहे, तुम्ही पाहूच शकता. आणि खूप भारी वाटतंय बघायला सुद्धा. इथे सगळे पताका अँड ऑल लावलेत. इथे आमच्या इथे सुद्धा खाली फ्लावर्सचं डेकोरेशन झालेलं आहे. अँड तुम्ही कंटिन्यू करा, अजूनपर्यंत तर पालखी आलेली नाही. Good morning guys, it's second day and आता मी सगळे आवरून वगैरे चाललो आहे मंदिरामध्ये because आता पालखी आहे. सो आता मी निघालो आणि ऑलमोस्ट सगळी तयारी तर झाली आहे अँड आता आम्ही चाललो आहे खाली. सो तुम्ही कंटिन्यू करा. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे खाली पालखीच्या इथे आणि तुम्ही पाहू शकता पताकांची डेकोरेशन.
चला तिथे पालखी
अँड आमच्या सगळ्या गावात सेम साड्या घातल्यात. सो you can see, अशी साडी सगळ्यांनी घातली.
हो, मस्त वाटतं, छान आहे, छान लुक आलाय, भारी वाटतंय पालखी सोहळ्याला.
एकदम भारी. पहिल्यांदा गावामध्ये इतक्या लवकर सगळे सकाळपासून रात्री लेट झोपून सकाळी लवकर उठून आणि आता सगळे चाललेत मंदिरामध्ये. चलो, you can see our ladies. So guys, तुम्ही बघू शकता आमच्या सर्व गावातल्या छोट्या छोट्या मुलांनी रूप घेतलेले आहे. कोणी गणपतीचा, कोणी शंकराचा, तर कोणी विठ्ठलाचा, देवीचा. किती सगळे छान दिसत आहेत. You can see it. श्रीरामाचा. सगळ्यांनी छान रूप घेतलंय, सगळे भारी दिसतात. गाईज, हे आहेत ते मूर्ती ज्यांची स्थापना होणार आहे आज आणि इथे तुम्ही बघू शकता सगळे लेडीज लोक. सो गाईज, हे आमचे काका आहेत.
हा जोरात टाका. घेणार ना इकडून मी पहिलं सांग.
आता मी आले आमच्या गॅलरीमध्ये आणि तुम्ही बघू शकता फुल व्ह्यू ऑफ our दिंडी पालखीचा. सो थांबा, मी तुम्हाला दाखवते. So guys, you can see this. आणि इथून आम्ही फ्लावर्सचा वर्षाव करतोय त्यांच्यावरती. Guys, you can see all of them.
गाईस, आता पालखी सोहळा समाप्त होणार आहे because आता मग काय
थकवा झालेली विनंती, आतमध्ये या.
अजून टाइम आहे.
कसं काय?
तिथं अर्धा एक तास लागेल आपल्याला.
अरे म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता स्टॉप पर्यंत आलोय, अं, म्हणजे ऑलमोस्ट आता पूर्ण गावाचा राऊंड तर मारून झालाय आणि आता आम्ही स्कूलच्या इथे आलोय गावातल्या आणि आता इथे रिंगण करून सगळे डान्स करणार आहेत.
गोल रिंगण करा, नंतर जागा भेटणार नाही. रिंगण करा, जागा भेटणार नाही. टाळकरी मंडळी आतमध्ये या. लवकर या, लवकर. टाळकरी, फक्त टाळकरी आतमध्ये या.
सो तुम्ही कंटिन्यू करा.
टाळ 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 टाळ. हो, हो, हो. शाबास. टाळ टाळ. ऐका, जरासा ग्रुप मागे मागे घ्या. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. क्या बात है. वाजवा, वाजवा. काय बारीक बारीक बारीक. महिला जशा आहेत तशाच राहा, पुरुष मागे झोपतील. हा, बरोबर. झोपा, झोपा. सोडू द्या कपडे. शाबास शाबास. आता तुम्ही म्हणतोय शूटिंग करायला हरकत नाही. क्या बात है. वा वा वा, काय बघूया. जशा तसेच राहा. हा, एक दोन तीन. सर्व पांडुरंग आनंदी आनंद व्हावा. हळूहळू उभे राहा.
महादेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही माती आहे आणि ती माती तुमच्या संपूर्ण कपड्याला अंगाला लागले, तुम्ही भाग्यवान आहात. टाळ्या वाजवा स्वतःकरता. आता ऐका, ज्या महिला नाचतील त्यांना नाव घ्यावं लागेल, मी आधीच सांगतो, त्यांनी नाव घ्यायचे. हा, तर नाचायला पुढे या.
तिच्या भजी बदामी हलवा. तुम्ही सर्वांचे नाव घेते. अं, आपल्या कार्यक्रमात सर्वांना बोलवा.
ज्यांच्याकडे मोबाईल असतील त्यांनी हा क्षण टिपून घ्या. झेंडावरती लागेल महेश महाराज. वा वा वा, रथ आलाय, रथ आलाय, लवकर लवकर, बाजूला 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 बाजूला. आई आई आई, सगळ्या बाजूने राहू देऊ द्या. बस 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 बस. हो हो हो, मागे वा, मागे वा, थोडं मागे वा. हॅलो, मागे मागे वा ना प्लीज. अरे रथाला फिरायला जागा द्या. मागे वा, मागे वा, जा मागे. आता जाऊ दे मंदिराकडे. वा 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 वा, हळू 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 हळू, बस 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 बस. टाळी वाजवा, टाळी वाजवा. शेवटचा एक मिनिट शिल्लक राहिलाय, थांबव रे. शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. ज्यांना नाचायचं असेल त्यांनी शेवटचा एक मिनिट आहे. एकोणसाठ अठ्ठावन्न सेकंद राहिली.
फायनली आता आम्ही पोहोचलो स्टॉपवरती आणि आता आम्ही सगळे स्वागत करणार आहोत फुलं टाकून. सो तुम्ही बघू शकता सगळे एकदम लाईन अँड ऑलमध्ये थांबलेत.
पूर्ण केला मनोरथ घराले पार्वती महादेव भगवान की जय. ओम नमः पार्वती पते.
गाईज, इथे होम चालू आहे.
मोक्षेयमामृता स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्।
हो गाईज, दुपारी आम्ही जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो घरी सगळेजण आणि लेडीज तर सगळे ग- मंदिरामध्ये होते, because ते सगळे भाजी वगैरे निवडत होते संध्याकाळसाठी, म्हणजे आताच्या जेवणासाठी. सो आता हरिपाठ वगैरे पण झाला आणि आता आम्ही सगळे आलो रिटर्न जेवायला. सो तुम्ही तुम्हाला मी दाखवते. हाय जीव, हाय हाय. सो कंटिन्यू करा तुम्ही आणि आम्हाला आज खूप मज्जा वाटली आणि अम, खूप भारी झाला आजचा सगळा कार्यक्रम. ॲक्च्युली तीन दिवसामध्ये अ, इथे असं ब- वाटप केलेलं आहे लाईक आलीन आळींमध्ये की अ, एक दिवस खालच्या आली जेवण करणार अ, आणि वाढणार, एक दिवस वरच्या आली. म्हणजे आजचा सेकंड डे आणि आज आमच्या आळीतलं बायकांचं जेवण, म्हणजे ते सगळे निवड निवडणार वगैरे भाज्या आणि मग जेवायला वाढणार आणि उद्या इकडच्या आळींच्या बायकांचं आहे. सो असं तीन दिवस त्यांनी अ, वाटप केलेलं आहे. सो कंटिन्यू करा.
परत करा, परत करा.
बाय.